मराठी नवीन वर्ष चालू होतं गुढीपाडव्यापासून. यंदाचा गुढीपाडवा येतोय 19 मार्च 2026ला आणि दरवर्षी धनास पैठणीचं गुढी वस्त्र पैठणीमधलं हे वेगवेगळं असतं. चला तर मग बघूया 2026चं गुढी वस्त्र कसं आहे ते. मस्तपैकी दोन कलरमध्ये गुढी वस्त्र केलेलं आहे. गुढी वस्त्र हे हँडवॉश आहे, सॉफ्ट सिल्क फॅब्रिकचं बनलेलं आहे आणि छान असं मोराचं डिझाईन आहे. हाईट आहे 37 इंच. आता हे गुढी वस्त्र लावायचं कसं? काठी माझी आहे, ही काठी विक्रीसाठी नाही. याच्यामध्ये ही जी टोपी आहे याच्यामध्ये स्पेस आहे. आता जनरली तुम्ही गुढी वस्त्र बघताना तर लावल्यानंतर ते फुलायला पाहिजे, त्याच्यासाठी आपण एक्स्ट्रा दोरी दिलेली आहे आणि एक हुक केलेला आहे. त्यामुळे ते तुम्ही हुकमध्ये छानपैकी बांधू शकता. ओके, आता याच्यामध्ये तुम्ही हार, गाठी हे सगळ्या वस्तू तुम्हाला लावायच्या आहेत. आणि याला आपण एक दोरी दिलेली आहे, त्यांनी पण तुम्ही हे पॅक करू शकता. छानपैकी आपली गुढी उभी राहिलेली आहे मस्तपैकी. तुम्हाला काही करायचं नाही, विथ इस्त्री हे गुढी वस्त्र तुमच्यापर्यंत येणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही डायरेक्ट सकाळची घाई गडबड आपली असते की बाबा वस्त्र शोधा आणि मग ते वस्त्र लावा, तर हे तुम्हाला करण्याची गरज नाहीये. त्याचबरोबर पैठणीचं तोरण पण आहे छानपैकी. हे 38 इंचाचं तोरण आहे, हे हँडवॉश नाहीये तोरण. तोरणाची प्राइस आहे 900 रुपये आणि गुढी वस्त्राची प्राइस आहे 750 रुपये. गुढी वस्त्र हे तुम्हाला हँडवॉश करता येऊ शकणार आहे. गुढी वस्त्र 750 आणि तोरण 900 प्राइस आहे. तुम्ही दोन्ही एकत्र घेतले तर तुम्हाला 1500 रुपयामध्ये शिपिंग फ्री मिळणार आहे. जर तुम्ही गुढी वस्त्र फक्त घेतलं तर तुम्हाला शिपिंग फ्री मिळेल, पण तोरण जर नुसतं तुम्ही ऑर्डर केलं तर तोरणाची प्राइस ॲक्च्युअल 900 रुपये आहे, ती तुम्हाला 900 रुपयेच लागणार आहे. अदरवाईज कॉम्बो घेतला तर तुम्हाला शिपिंग फ्री होणार आहे. ऑर्डर कुठे करायची आहे? ऑर्डर करण्यासाठी नंबर आहे 7276282720. या नंबरला WhatsAppला मेसेज करा. पुन्हा भेटूयात नवीन प्रॉडक्टसह. तोपर्यंत.